मी ॲडव्होकेट किशोर वरक, सिद्धेश प्रमोद गावडे याने निवती पोलीस ठाणे येथे दिलेली मारहाण व अपहरणाची तक्रार ही पूर्णपणे खोटी व खोडसाळ असून त्या तक्रारीमागे कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगदूम व निवती पोलीस स्टेशनच्या काही कर्मचाऱ्यांचा हात आहे. सदर प्रकरणामध्ये मला मुद्दामून गोवण्यात येत असून ज्या दिवशी हा प्रकार घडला दिनांक चौदा व पंधरा ऑक्टोबर रोजी दिनांक चौदा व पंधरा ऑक्टोबर रोजी मी कुडाळ व माड्याचीवाडी या दोन ठिकाणी होतो. माझा सी डी आर तपासण्यात आला किंवा C C T V footage तपासण्यात आले किंवा माझे लोकेशन तपासण्यात आले तर ह्या सी डी आर, लोकेशन व सी सी टी व्हीच्या माध्यमातून मी कुडाळ व माड्याचीवाडी ह्या परिसरात होतो. मी कधीही खानोली किंवा त्या कालावधीमध्ये खानोली किंवा बांदा येथे गेलो नव्हतो हे निष्पन्न होणार आहे. मी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश गावडे याच्याविरुद्ध त्याने माझ्या बत्तीस लाख रुपयाच्या साहित्याचा अपहार केल्याप्रकरणी कुडाळ पोलीस ठाणे येथे तक्रार अर्ज दिला होता. त्याचाच फायदा घेऊन हा राजेंद्र मगदूम व सिद्धेश प्रमोद गावडे याने रचलेला बनाव आहे. अलीकडच्या काळामध्ये सिद्धिविनायक बिडवलकर हे खून प्रकरण मी काढलं होतं. त्यानंतर आता दीक्षा बागवे हिचा मृत्यू झाला, तिचा खून करण्यात आला. त्या खून प्रकरणामध्ये राजेंद्र मगदूम व कुडाळ पोलिसांनी जी लापरवाही बाळगली, तिचा तात्काळ सी डी आर काढला नाही, त्यामुळे काही बरेचसे पुरावे, प्राथमिक पुरावे नष्ट झाले. त्याबाबत मी पोलीस महासंचालक व मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली. याचा राग मनात धरून हा रचलेला बनाव आहे असं माझं मत आहे. याबाबत मी आवश्यक ती कायदेशीर कारवाई करणार असून न्यायव्यवस्थेवर माझा पूर्ण भरोसा आहे.